सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लाडक्या देवाभाऊचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. आज तामसा येथे भारतीय जनता पार्टी हदगाव पूर्व मंडळाच्या वतीने महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान संकल्प हे समाजोपयोगी अभियान राबवण्यात आले. या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन जगतज्योती महात्मा बसवेश्वर सभागृह, तामसा येथे करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सहदेव खेडकर यांनी भेट दिली. रक्तदान शिबिरास पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सहकार्यामुळे विक्रमी संख्येने रक्तदान झाले. यावेळी उपस्थित शेख रहीम, अमोल कदम, स्वप्नील रामगिरवार, बापू घारके, रवी माने, सचिन देवसरकर, देवानंद वानखेडे, असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व भारतीय जनता पार्टी हदगाव पूर्व मंडळातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे मनापासून आभार. रक्तदान शिबिराचे आयोजन भागवत देवसरकर यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.